नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे पंचवीस तारीख आणि आज आमचा जो गावासाठी बंधारा बांधला आहे त्याचं आज उद्घाटन आहे. तर ह्या बंधाऱ्याची विशेषता आहे की हा पूर्ण बंधारा आहे तो लोकवर्गणीतून निधी जमा क एकत्र करून हा बंधारा बांधण्यात आला आहे आणि त्याचं आज उद्घाटन आहे. गेला एक महिनाभर ह्या बंधाऱ्याचं काम चालू होतं आणि ते काम देखील पूर्ण झालं आहे. तर आज सर्व आमच्या गावाचे जे लोक आहेत त्यांची जी पाण्याची अडचण होती उन्हाळ्यातून ती सुटणार आहे. तर आजचा ब्लॉग व्हिडिओ आहे तो पूर्ण बघा, कारण की आज हा आमच्या गावासाठी एक सुवर्ण दिवस म्हणावा लागेल. तर तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण की तुमच्या एका सबस्क्राईब बटनमध्ये आमचं पण भविष्य डिपेंड आहे. तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट देखील करा आणि व्हिडिओ शेअर करा यार, कारण की असेच नवीन व्हिडिओ आम्हाला बनवण्यासाठी तुमचं मार्गदर्शन गरजेचं असतं. आणि जर काय नवीन व्हिडिओमध्ये ॲड करायचं तर नक्की सांगा, आपण त्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, आता आम्ही खाली जातो जिथे की हा समारोह पार पडणार आहे. तर पाऊस देखील खूप भरला आहे, तर बघूया पाऊस काय करतोय ते. तर आजचा कार्यक्रम सरळ होऊन देत बस. तर मित्रांनो, आता आम्ही इथे आलो जिथे हा कार्यक्रम आजचा पार पडणार आहे. तर ही सर्व तयारी चालू होती, कारण की थोडा वेळ होता कार्यक्रम सुरू होण्यासाठी. आणि आजच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती अपूर्वा सामंत आणि अविनाश लाड यांची आहे. सर्व गावातले लोक हे जमत होते.
प्रभावती भोसले यांना बोलतो आपण व्यासपीठावर बसावं. अरे त्यानंतर पुढील नाव आहे सुनील मनोज मांडवकर, संतोष.
पुढे आहे रमेश अनंत मांडवकर, त्याच्या पुढे शंकर भानू मांडवकर, प्रकाश मापेलकर.
तर मित्रांनो, आता आम्ही इथून जिथे बंधारा बांधला आहे तिथे ओपनिंगला जातोय. हा बंधारा खाली व्हाळावर आहे, आता सर्व आम्ही व्हाळावर चाललोय. तर अपूर्वा ताईंच्या ह्या गाड्या आल्या होत्या, ह्या देखील तिकडे खालीच येत आहेत. तर मित्रांनो, आता इथे खाली व्हाळावर आलोय. परवा आपण हा बंधारा बघितलाय, तर हा नवीनच बनवला होता, तर आज ओपनिंग आहे. तर इथे सर्व हे ग्रामस्थ देखील येत आहेत आणि आता इथे खाली जातोय आम्ही.
वरती आहे ती.
हा, इथे आम्ही झुले घ्यायचो.
हा, मग.
हर्षन हाय कर. तर मित्रांनो, हा बंधारा बघा आणि व्हाळाला पाणी पण बघा, कारण की तीन चार दिवस सलग पाऊस पडतोय, त्यामुळे पाणीसुद्धा खूप आहे व्हाळाला.
मांडवकर वाडीचे युट्यूबर आहेत आमचे. हाय हाय हाय, हॅलो हॅलो करा, हॅलो करा चला.
गावकर आले आपले सुरेश गावकर आले का?
हे गावातले सर्व ग्रामस्थ खाली आले होते आणि खूप सर्व माणसं आले होते.
मागचा निरोप दिलेला आहे, मागचा निरोप तुमचा पोचलेला आहे बाबांकडे. विचारत होते, या जरा तुमचं दर्शन होऊ द्या.
तर मित्रांनो, बंधाऱ्याचं उद्घाटन झालं आहे. तर हे सर्व ग्रामस्थ इथे फोटो काढत होते. हे सर्व ग्रामस्थ आता वरती निघाले आहेत. आम्ही देखील आता वरती जातोय. तर हे बघा, सर्व लोक आता वरती येत आहेत.
वतीने हा सर्वांची अनेक वर्षाची इच्छा पूर्ण करणारा केटी बांधारा आपण पूर्ण केलेला आहे आणि या उद्घाटन सोहळ्याला आपल्याकडे अनेक मान्यवर आलेले आहेत. खरं तर आपले सर्वांचे लाडके आमदार किरण भाई सामंत येणार होते, पण त्यांना एखाद्या महत्त्वाच्या कामामुळं मुंबईला जावं लागलं. पण त्यांच्या सुकन्या आपल्या सर्वांच्या ताई या ठिकाणी उपस्थित आहेत. मी ताईंना आणि या ठिकाणी उपस्थित प्रज्वलन आणि महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करायची. दीपप्रज्वलन होते. अन्य मान्यवर जे आहेत तालुका प्रमुख, त्यानंतर आपले तहसीलदार साहेब गमरे साहेब यांनाही विनंती करतो त्यांनी दीप प्रज्वलन करावं. आमचे मार्गदर्शक कावतकर साहेब, त्यांच्या वतीनं एक सर्वे केला होता चार वर्षांपूर्वी, याच ठिकाणी ती सभा झाली होती, पण नियोजित फंड आम्हाला उपलब्ध झाला नाही. पण असं जरी असलं तरी निरंकारी मंडळानं आमचा जो उद्देश होता तो सफल करण्यासाठी मोलाचा हात दिला आणि त्यामुळे हे स्वप्न आज आपण पूर्ण करू शकलो. शेवट मात्र आपल्या या बंधाऱ्याला अगदी कुठेतरी ते देवदूताप्रमाणे यावं आणि हात द्यावा असं आपले कार्यसम्राट आमदार सन्माननीय किरणजी सामंत साहेब यांनी आपल्याला जे रिटर्निंग वॉल लागतात बंधाऱ्याला, त्याच्या बंधारा टिकू शकत नाही, त्या रिटर्निंग वॉल सुद्धा आपल्याला आपल्या फंडातून बांधून दिलेले आहे. अशा तऱ्हेने तो आपला हा बंधारा आज पूर्णत्वास गेला. याची याच्या याची पायाभरणी जी होती ती सन्माननीय आमदार साहेबांच्या हस्ते झाली होती आणि आज उद्घाटनाचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या लाडक्या अपूर्वाताई यांच्या हस्ते आज पार पडलेला आहे. म्हणजे वडिलांनी पायाभरणी केली आणि मुलीने त्याचा उद्घाटन केलं. हा एक मोठा दुग्ध शर्करा योग मांडवकरवाडीच्या इतिहासात आम्हाला पाहायला मिळाला असं म्हणावं लागेल. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर आहेत. खरं तर पुन्हा एकदा मी सर्वांची क्षमा मागतो की खूप मोठा मंडप टाकून आपण हा कार्यक्रम करणार होतो, पण पावसानं दगा दिला, त्यामुळं आपल्याला छोटेखानी कार्यक्रम करावा लागतोय. या कार्यक्रमाचे मान्यवर आले, मुंबईला एकत्रित झाले बारा वर्षांपूर्वी आणि ही संस्था स्थापन केली आणि छोटी मोठी कामं या गावासाठी ही संस्था करत आहे.
मागच्या ना मागच्या दिसत नाही इकडे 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 या ना.
केला जावा. सन्माननीय लाड साहेब की मुंबईला ज्यावेळी दोन हजार तेरा साली आमची संस्था स्थापन झाली, पहिल्या वर्धापन दिनाला लाड साहेब आले होते आणि त्यांना त्यांनी तेव्हापासून आमच्या त्या संस्थेच्या पाठी उभे आहेत. कोणत्या प्रकारची मदत, विशेषतः आर्थिक मदत सुद्धा आम्हाला संस्थेला खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी केलेली आहे. त्यामुळे आज जी काही वाडीमध्ये छोटी मोठी कामं दिसतात संस्थेने केलेली, ती लाडसाहेबांसारख्या व्यक्तीने जी आम्हाला मदत केली त्यामुळे आम्ही निधी जमा करू शकलो आणि त्यामुळेच हे काय थोडंसं का होईना खादीचा वाटा असे जे सामाजिक काम झालं. तर लाडसाहेबांचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये जोरदार आपण स्वागत करणार आहोत. लाडसाहेब खूप खूप धन्यवाद. परवाच ते मुंबईला गेले होते, मी त्यांना निमंत्रित करतो, त्यांनी आपला मनोगत व्यक्त.
व्यासपीठावरती उपस्थित सन्माननीय आणि माझे ग्रामस्थ आणि या ठिकाणी आलेले सगळे मान्यवरांना या ठिकाणी नमन करतो. सद्गुरू माताजी सुदीक्षा महाराज संत निरंकारी मंडळाचे सद्गुरू त्यांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या सर्वांच्याच सहभागाने आणि विशेष करून आमचे आमदार साहेब या ठिकाणी आज प्रत्यक्ष उपस्थित नाही, पण ज्यावेळेला त्यांची भेट झाली आणि त्यांचा दृष्टिकोन पाहिला अतिशय सुंदर आणि विकासाचा, आणि या सर्वांच्या सोबतीने हे कार्य पूर्ण होत आहे. सद्गुरूचा संदेश आम्हाला हा होता की एकाला माना, एकाला जाणा आणि एक व्हा. एकाला माना म्हणजे एक परमात्मा, एक परमेश्वर, आणि तो सर्वानुभूती आहे. जी जी भुवरी शरीरे तिथी भगवंताची घरे नाना सुखे येण्याद्वारे प्राप्त होते. की या भूतलावरती जेवढे मनुष्य जीव आहेत ते भगवंताचेच रूप आहेत आणि आपल्याला जर परमेश्वराची सेवाची करायची असेल तर ती मनुष्य सेवा, मानव सेवेतून आपण ते आपलं कार्य पूर्ण करू शकतो. ही शिकवण आम्हाला मिळाली. मानवाचं होईल भलं जर एकोप्यानं राहता आलं. मानवाचं जर भलं करायचं असेल तर आम्हाला सर्वांना एकत्रित राहावं लागेल. आणि म्हणून सद्गुरू पुढे सांगतात की युग सुंदर सदिया सुंदर मानव जीवन हो सुंदर, अगर मानव जीवन हो, युग सुंदर सदिया सुंदर हर पल सुंदर अगर मानव जीवन हो. मानवाचं जीवन जर सुंदर असेल तर सर्व काही सुंदर होणार आहे आणि त्यासाठी आध्यात्मिक आवश्यकता फार गरजेची आहे. या संत निरंकारी सत्संग भवनामध्ये आपण एकत्रित आहात. सद्गुरूचा हा संदेश आमच्यासाठी हाच आहे की परमेश्वराला जाणून तुम्ही भक्ती करा आणि भक्तीमध्ये करता करता सामाजिक जी बांधिलकी आहे, समाजाचं काही आपण देणं लागतो ते आपण त्या प्रमाणे करायला पाहिजे. संत निरंकारी मंडळ जे आहे हे आध्यात्मिक मिशन आहे, कोणी वेगळं जात धर्म पंथ नाही आहे. तर परमेश्वराला जाणून भक्ती करणं हा यांचा मूल उद्देश आहे. भारतभरामध्ये रक्तदान शिबिरामध्ये संत निरंकारी मंडळ अग्रणी स्थानावरती आहे. स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, स्वच्छ जल स्वच्छ मन या सर्व अभियानामध्ये, या सामाजिक उपक्रमामध्ये मुंबई शहरासारख्या भारतभरातल्या एकशे चौसष्ट रेल्वे स्टेशनाला विटी मुंबई सेंट्रलची मोठी जी काही रेल्वे स्टेशन ती दत्तक घेतलेली आहे स्वच्छतेसाठी. तर असे अनेक उपक्रम मंडळातनं राबवले जातात. आमचं सौभाग्य आहे की अशा ह्या आमच्या मातीतल्या बंधाऱ्याकरता आम्हाला योगदान द्यायला मिळालं. म्हणून मंडळाची ग्रामीण आमची जी काही समिती आहे, मुंबई समिती आहे, अतिशय मेहनत दिवस रात्र, मला वाटतं कधी जेवतात कधी झोपतात मला आठवत नाही. आमचे पळसमकर साहेब आहेत, आणखी सारेच आमचे पदाधिकारी मुंबई ग्रामीण आहेत. खूप खूप यांचा आभार. जेवढं बोलावं त्यांच्यासाठी कमी आहे. शेवटी शेवटी एकच या ठिकाणी एक उदाहरण मला या ठिकाणी जाता जाता आठवलं, ते दोन मी आपले दोन शब्द संपवतो. सत्संगामध्ये गेल्यानंतर आम्हाला एक उदाहरण त्या ठिकाणी देण्यात आलं की ज्या वेळेला एका जंगलामध्ये एक छोटीशी आग लागली होती, एकच मिनिटं गेली, जास्त वेळ घेणार नाही, आणि सगळे प्राणी पक्षी ते सैरभर पाहायला लागले. सगळेजण ती आग कशी विझवता येईल हा प्रयास करायला लागले.
जो तो आपापल्या परीने प्रयास करतोय. एक छोटीशी चिमणी जी होती ती आपल्या चोचीमध्ये येऊन पाणी त्या ठिकाणी त्या आगीवरती टाकत होती. सगळे हसायला लागले, अरे तुझ्या एवढ्याशा चोचीतनं पाणी न काय ते आग ती काय विझणार, एवढा मोठा वनवा लागलेला आहे. त्या चिमणीचं ते मनोगत होतं की आग विझेल की नाही हे मी या ठिकाणी सांगू शकत नाही, पण ज्या वेळेला इतिहासामध्ये आग विझवणाऱ्यांची नावं येतील त्या नावामध्ये माझं नाव असेल. तर आज ज्यांचे ज्यांचे हातभार लागले, तुम्ही इतिहास घडवलेला आहे, तुमची सगळ्यांची नावं इतिहासामध्ये नोंद झालेली आहे. ज्यांनी दिले त्यांचं स्वागत आहे, नाही दिले त्यांचंही स्वागत आहे. संपूर्ण गावासाठी हा बंधारा आहे आणि असंच कार्य सगळ्यांकडनं घडत राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. खूप खूप धन्यवाद.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. त्याच पद्धतीने आज तुम्ही स्वखर्चाने बांधलेला जो बंधारा आहे त्यासाठी मला उद्घाटनाला इथे बोलवलं, माझा मानपान केला, म्हणजे खरं तर हे माझ्यासाठी कौतुकाची गोष्ट आहे. त्यासाठी आधी मी तुमचे आभार मानते. एक वर्षाआधी इलेक्शनची वेळ होती, अशीच मी इथे आलेले. एक छोटासा तुम्हाला मी किस्सा सांगते. तेव्हा लोकसभेची वेळ होती आणि मी बाशिंग बांधून होते की माझ्या वडिलांना लोकसभेचं तिकीट भेटतंय, त्याच्यामुळे मी फुल फॉर्ममध्ये तयारी. ते भेटलं नाही हे जाऊ द्या हो, कुठेतरी दोन पावलं मागे घेतली मोठी उडी मारण्यासाठी. पण तेव्हा आम्ही इथे काही माणसांना भेटलेलो आणि त्यांना मी कौतुकाने सांगितलेलं की तुम्ही तुमची मला कामं सांगा, तुम्ही मला दोन कामं सांगा, मला तुम्ही अजिबात फुकट मत घालू नका. तुमची दोन कामं लवकरात लवकर, एकतर ॲडव्हान्स करणं असेल, सी एस आर फंडातून असेल किंवा वैयक्तिक खिशातून असेल, आपण ते पुरेपूर करू. त्या व्यक्तीने मला इतकं सुंदर उत्तर दिलं, कारण हे तुमच्याच गावातला प्रसंग आहे, की रस्ता काय घेऊन मी वरती थोडी जाणार आहे, मला तुझ्याकडून अजिबात रस्ता बिस्ता काहीही नको. त्याच्यानंतर मी रडत रडत बहुतेक कावतकर साहेबांकडे गेले की मला हे असं मिळालेलं पहिलंच उत्तर आहे आणि मला फार अपमानास्पद वाटलं, आता मी काय करू. त्याच्यानंतर विवेक दादा असतील, आमचे कार्यकर्ते असतील, झेपले साहेब असतील, कोळेकर साहेब असतील, ह्यांनी सगळ्यांनी मग ताकद लावून इथे त्यांनी प्रयत्नशील राहिले आणि तुमच्या साथीने, तुमच्या मतदानाने, तुमच्या आशीर्वादाने, आणि मनापासून सांगते, मांडवकरवाडीने आमच्याकडून एकही रुपया घेतलेला नाही. तुमच्या साथीने, तुमच्या मतदानाने आणि तुमच्या आशीर्वादाने माझ्या वडिलांच्या नावापुढे आमदार ही पदवी लागली. त्यासाठी मी आधी तुमचे शब्दशः आभार मानते, कारण कुठेतरी हातातून गेलेला घास अर्धा का भेटेना पण आम्हाला तो भेटला आणि तुमच्या आशीर्वादाने भेटला. त्यामुळे इलेक्शनला जेवढे सगळे फिरत होते, सगळे जरी गायब असले तरी ते ऋण माझ्यावर आहे आणि मी ती जबाबदारी घेतली. त्याच्यानंतर इलेक्शन नंतर सुद्धा मी तुमच्यासाठी सक्रिय आहे. जर तुम्ही आज बघाल तर कावतकर साहेबांनी राजकीय नसले तरी भैयांसाठी उत्कृष्ट बॅटिंग केलेली आहे.
मलाच प्रश्न पडला, कावतकर साहेब माझ्या फाउंडेशनचे सल्लागार आहेत, बॅटिंग ते भैयांची करतायत, मलाच समजेन असं झालं. पण त्याच्यामुळे ती कामं आता मी पुन्हा रिपीट करत नाही. तुम्हाला समजलंच असेल आपली कुठली कुठली प्रस्तावित कामं आहेत, मग ते स्ट्रीट लाईटची असतील किंवा रस्त्याची असतील, ती कशा पद्धतीने होणार. पण आपल्या शिवसेनेचं एक धोरण आहे, ते म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. तर त्या धोरणावर पुरेपूर उतरण्यासाठी आपण अपूर्वा किरण सामंत फाउंडेशन हे तुमच्या सेवेसाठी आणलेलं आहे. कारण आपला आपला जो कोकणी माणूस आहे हा कधीही कोणासमोर हात पसरत नाही, मी तरी कधी बघितला नाही. पण त्याला जेव्हा गरज लागते तेव्हा ती वैद्यकीय असते, कारण वैद्यकीय ही जी गरज आहे ही सांगून येत नाही, हे संकट सांगून येत नाही. त्यामुळे अपूर्वा किरण सामंत फाउंडेशनच्या माध्यमातून सर्वप्रथम जे आपण ओपन केलेलं आहे, उभारलेलं आहे, ते म्हणजे वैद्यकीय सहाय्य कक्ष. फुल ना फुलाची पाकळी ही मदत आपण देतो किंवा कुठल्या योजनेत बसून जेणेकरून उपचार जो आहे हा कमीत कमी खर्चात किंवा मोफत कसा होईल यासाठी हे फाउंडेशन प्रयत्नशील आहे. इतकंच नव्हे तर त्याच्याही पेक्षा पलीकडे जाऊन आपण शंभर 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 अशा तीन युनिट्स आणलेले आहेत शिलाई मशीनचे, पाचल, केळवली आणि लांजाचा भांबेड विभाग. इथे आपण महिलांना प्रशिक्षण देखील आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून मोफत देतो. त्या शिलाई मशीन एकही रुपयाचं कर्ज महिलांच्या अंगावर नसणार, त्यांना आपण अंडर वन रूफ प्रोव्हाइड करणार आहोत. आणि त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन त्यांना मार्केट शोधायला नको, त्याच्यामुळे ऑर्डर जी आहे ही देखील आपण त्यांना अवेलेबल करून देतोय. तर माझी एवढीच विनंती राहील की जे वारंवार आपण सांगतो की आम्हाला शाश्वत विकास पाहिजे, शाश्वत विकास पाहिजे, तर कुठेतरी फुल ना फुलाची पाकळी ह्याच्यातून आपण सुरू करूया आणि इकडून प्रत्येक ठिकाणी आपल्याला कसं जायचं ह्याच्यासाठी एक एक पाऊल पुढे जाऊया. तसंच जुवे जैतापूरला आपण दहा कोटीचा मँग्रोव्हचा प्लांट आणण्यासाठी प्रयत्नशील आहोत, त्याच्यात अडीच कोटी मंजूर झालेले आहेत. कालच आम्ही आणि आमची पुरी कार्यकारिणी भरत शेठ भोगावले यांच्याकडे आम्ही गेलेलो, त्यांनी देखील आम्हाला सांगितलेलं आहे की तुमची शंभर टक्के कामं मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार, तर त्यांचे देखील आपण आभार मानले पाहिजेत. तसेच गडकरी साहेबांचे देखील आपण आभार.